करणी काम बीज वाढवावे नाम छत्रपती शिवबा राजान साडे वर्षापूर्वी महाराष्ट्र स्वराज्य निर्माण करून खऱ्या अर्थानं धर्माचं पालन केलंय आणि धर्माचं पालन केल्यामुळे आज तुम्हाला आम्हाला स्वाभिमानाने जीवन जगता येत ही कृपा त्या विश्ववंद छत्रपती शिवरायांची आहे स्वराज्य निर्माण करताना जेवढं शौर्याच्या बळावर निर्माण झालं तेवढच संस्काराच्या जोरावर निर्माण झालं कल्याणचा खजिना जिंकण्याकरता मावळ्यांची फोज गेली कल्याणहून खजिना जिंकून आणला म्हणून प्रत्येक मावळ्याच्या पाठीवर राजाने शब्बाकीची थाप दिली पण एक मावळा राजांकडे राज कल्याणचा खजिना जिंकला म्हणून शब्बाकीची थाप आहे तर कल्याणच्या खजिन्यातून मी तुमच्याकरता सुंदर असा नजराना घेऊन आलो आहे तो तुम्ही स्वीकारणार का राजे म्हटले पाहिला की ठरवे स्वीकारायचा की नाही कल्याणच्या सुभेदाराची मुस्लिम समाजाची सून आबाजी नावाच्या मावळ्यानं पळवून आणली आणि ती राजांच्या समोर दरबारात पेश केली आणि तो राजाला म्हणाला राज हा तुमच्यासाठी नजराना <laughs> कदाचित हा नजराना बघून राजे खुश होतील हा नजराना बघून राजा आपल्याला बक्षीस देतील शबासकी देतील कौतुकाची थाप पाठीवर देतील असं आबाजीला वाटलं होतं कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराची सून राजाच्या दरबारात आहे थरथर कापते आहे दुश्मनाच्या दरबारात मृत्यूच्या जपड्यात आले आणि आबाजी म्हणतो राज हा तुमच्यासाठी नजराना कल्याणच्या मुस्लिम सुनेच्या अंगाचा थरकाप राजानं पाहिला आणि राजे शाह दोन उठून ताट दिसून हाताचा दिल्या चेहरा लालबुंद झाला आणि म्हणाले आबाजी या महाराष्ट्राच्या पातीची परंपरा सांगते परावि नारी माऊली समान पर स्त्रिया सदा बहिणी माया या महाराष्ट्राच्या मातीची परंपरा आहे परस्त्रीला आपल्या आईचा बहिणीचा सन्मान देण्याची मावळ सेनेत राहून जर परस्त्रीवर अत्याचाराचा विचार तुमच्या मनात येत असेल तर तुम्हाला मावळ सेनेत राहण्याचा अधिकार नाही ना। राजानं आबाजीला मावळ सेनेतून काढलं आणि कठोर शिक्षा दिली आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा अंगाचा तरकाफ राजाचे शब्द ऐकून कमी झाला आणि राजे म्हणाले आई साहेब घाबरू नका तुमच्या अबरूला इथं कसल्या प्रकारचा धोका नाही हे तुमच्या लेखाच आहे कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराच्या सुनेचा आई म्हणून सन्मान राजाने मासाहेब जिजाऊंच्या हातानं साडी चोळी देऊन वटी भरून हिंदू धर्म पद्धतीने सन्मान केला आणि दोन मावळ्याला तिच्या घरी पोहोचवण्याची जबाबदारी दिली दोन मावळे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला घरी घेऊन निघाले घरच्या लोकांनी आशा सोडली आहे दुश्मनाच्या पळून नेलेली आमची स्त्री जिवंत वापस येणं ना शक्य नाही आणि तिच्या नवऱ्यानं पाहिलं राजांचे दोन आपल्या पत्नीला घेऊन येत आहेत पाहिलं धक्का बसला आणि जवळ आलेल्या आपल्याला बायकोला तो विचारता झाला तू दुश्मनो दरबार दरबारसे वापस आई ती बोलते हा जी मै दुश्मनो के से वापिस आई लेकिन खाली हाथ नहीं आई दुश्मनों के दरबार से सम्मान लेके आई लेकिन सिर्फ सम्मान ही नहीं तो मैंने मेरे आंखों से आज अल्लाह को देखा है मैंने मेरे आंखों से आज खुदा को देखा है मैंने मेरे आंखों से आज भगवान को देखा है गालावरती स्मित हास्य करत तिचा नवरा विचारता जहाला कौन अल्लाह कोण खुदा कौन भगवान कल्यांचा मुस्लिम सुभेदाराच्या सुनेने दिलेला उत्तर आहे आपले मुंह में भगवान शिवशंकर का नाम धारण करके हम जैसे बेटियों को बचाने वाले छत्रपती शिवाजी महाराज नाम के भगवान हमने दीका पर स्त्रीला आईचा दर्जा देणारा संस्कारी राजा आदर्श राजा सार्वभौम राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे हल्ली आमचे तरुण छत्रपतीचा मावळा स्वतःला म्हणून घेतात ज्याला छत्रपतीचा मावळा म्हणून घ्यायचा आहे छत्रपती आणि मावळ्यांनी उभ्या हयातीत सुपारीच्या खांडाचंही व्यसन केलं नाही ज्या दिवशी तुम्ही सगळ्या व्यसनांचा सर्वस्वी त्याग कराल त्या दिवशी तुम्ही छत्रपतींचे खरे मावळे व्हाल हल्ली आमच्या बोर राजांचे मावळे स्वतःला समजतात हल्ले आमचे पोरं स्वतःला कट्टर शिवभक्त समजतात हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर शिवरायांचा फोटो आहे हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर शंभूराजांचा फोटो आहे हल्ली आमच्या पोरांच्या गाडीवर नाव असतं छावा तोंडात असतो मावा असं काय करू तर माझ्या भावा कधीतरी त्या राजांचं चरित्र वाचत जावा माझ्या राजानं संस्कारी जीवन जगवून सगळ्या मावळ्याला संस्काराने जगायला शिकवलं आणि स्वाभिमान या मातीत पेरण्याचं काम केलं एक एक मावळा स्वराज्या करीता लढतो आहे आणि राजे सुद्धा वेळ प्रसंगी स्वतःचा प्राणपणाला लावायला तयार आहे छत्रपती शिवाराजानं छोट्या संकटाच्या वेळी मावळ्यांचा वापर केला आणि मोठ्या मोठ्या बलाढ्य संकटाला महाराज स्वतः निधड्या छातीने सामोरे गेले औरंगजेब बादशहाला बादशाह बाच्या पदाची पगडी मर्यापर्यंत डोक्यावर घालू न देणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि शाहिस्ते खानाची बोट छाटून पलता भुई थोडी करायला लावणारा राजा जर कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आहे तानाजीनं आपलं बलिदान द्यावं शिवा बलिदान द्यावं बाजी प्रभू न सिद्धी मसुदाच्या वेढ्यात जाऊन आपलं बलिदान द्यावं आणि राजाने सुद्धा अफजल खान नावाचा वैरी स्वराज्याचा निपात करण्याकरता चालून आला त्याला निधड्या छातीने स्वतः राजानं सामोरं जावं विठाला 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 आहे म्हणतात धर्माचं पालन करताना तीक्ष्ण अशा शब्दरूपी बाणाचं शस्त्र घेऊन आम्ही धर्माचं पालन करू तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे तुकोबांचा बाण संपला की शिवबांची तलवार आता काढू माझी वेळ झाली आहे दहा मिनिट घेतले तर चालेल सगळ्यांची परमिशन असेल तरच चालेल सरपंच ओके अफजल खानाचा कोथळा काढला प्रतापगडाच्या पायत्याला तो प्रसंग शाहिराच्या वाणीतून सांगतो जरा भजन करा कर